कोल्हापुरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताहाचं औचित्य साधून विशेष महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. महिलांना मिळालेले अधिकार आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी सुरू असलेल्या योजनांची माहिती यावेळी उपस्थित महिलांना देण्यात आली. कार्यक्रमात विविध समाज कल्याण योजनांचे लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले. भारताचे संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्य शासनाच्या वतीनं साजऱ्या होणाऱ्या सामाजिक समता सप्ताहांतर्गत कोल्हापुरात महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, कोल्हापूर इथं सकाळच्या सत्रामध्ये सिद्धार्थनगर परिसरातील महिलांना उद्देशून मार्गदर्शनाचे कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी महिलांना संविधानातून मिळालेले हक्क, संरक्षण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महिलाविषयक विचार यावर सुनंदा मेटकर यांनी सखोल मार्गदर्शन केलं. तसंच अनुराधा कांबळे आणि सुरेखा डवर यांनी समाज कल्याण विभागाच्या योजनांची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमात सायबर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी भीमगीतांच्या सादरीकरणानं वातावरण भारावून टाकलं. यावेळी लेखाधिकारी कविता गायकवाड, सुप्रिया काळे, रोहिणी पिसे, चित्रा शेंडगे यांच्यासह अनेक महिला अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. दुपारच्या सत्रात अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या अध्यक्षा डॉक्टर स्वाती देशमुख पाटील यांनी शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करत समाज सुधारणेत बाबासाहेबांचं कार्य मांडलं. कार्यक्रमात समाज कल्याण विभागाच्या विविध योजनांचे लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यांना देण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आशा रावण आणि सचिन परब यांनी तर सुप्रिया काळे आणि संभाजी पवार यांनी आभार मानले. या मेळाव्याला परिसरातील महिलांचा मोठा प्रतिसाद लाभला.